ए महादू कुठं गावाला गेलाय वाटतं?
भय का?
नाही, महादू गावाला गेलाय, मग दारा कोण काढते म्हणायचं?
तुला काय करायचंय?
दूध काय गावल का? नाही, आमची म्हस साठली हा. रतीब लावायचं म्हणत होतो.
पायात बघितलंस का काय ते? रतीब लावतोय दौडाचं.
अहो अहो,
कोण गुरुजी? काय बाई सपान तरी
काय काय झालं? कसलं स्वप्न पडलं?
सपान जावा तिकडं, तुम्ही विचारू नये आणि आम्ही सांगू नये.
हं? म्हणजे असं होतं तरी काय?
काय चला लाज वाटते
हं? लाज
तर नाही का वाटायची?
का?
सगळं कायच्या बाईच. आणि काय बघा, तुम्ही इकडे स्वप्नात आला का आणि खुद बी जवळ उभा आहे, कशी सांगड घातलं का झालं बघा.
पण काय होतं काय स्वप्न काय होतं?
सांगू
हं?
तिकडे बघा की, बघा म्हटलं ना,
का? पण असं का?
जावा तिकडं, तोंड फिरवा, नाही तर नाही तर मग
बर बर बर, सांगा सांगा.
हे बघा स्वप्नात का नाही, आता इकडे बघायचं नाही बरं का.
हं. बर बर बर.
हं स्वप्नात का नाही मी अशी नदीला गेले बरं का, आंघोळ तेन करते, भिजलेलं केस सोडते आणि बघा मी अशी तरटीच्या आडाला साडी नेसायला लागलेली बरं का, अशात माग नाही येऊन गपकन धरावं.
कुणी कुणी?
आणि कोण? तुम्हीच की.
मी?
तर चांगली जवळ घेऊन आणि वर एका हाताने हनुवटी धरली बरं का,
हा, आणि मग?
आणि आणि जा तिकडे, लाज वाटते.
नाही नाही नाही, असं नाही. पुढं काय झालं?
बरंच आहे सगळी, नुसतं तावर ताक भात का अशी लांबण लावायची.
नाही,
वय सगळं फोन करून सांगायला पाहिजे वय. गुरुजी वय काय असेल होय सपान?
आता मी तरी काय सांगणार?
नव पण एक विचारू,
हं.
पण नकोच बाई.
नाही, विचारा ना, विचारा की.
नव पण काय काय स्वप्न खरी नाही नाही बाई नकोच. गुरुजी सार आणलं ना?
हं? हो हो, नाही नाही.
हे काय डोळ्यात पाणी?
गुरुजी माझ्यासाठी किती हो त्रास घेता. खरंच तुम्ही किती किती चांगला हायसा. आणि मी
हे काय नाही ते? हा घ्या. पाय कसा आहे आता? अरे लेप काढून टाकला वाटतं.
वय आता बेस आहे.
अजून कसा गुरुजींचा पत्त्या नाही?
पण ते गेलं तरी कुठं म्हणायचं?
सार संपला ना हो.
अरे दहा वाजले, मला आता गेलं पाहिजे.
काय एवढी घाई, बसा की.
नाही नाही, वेळेचं भानच राहिलं नाही मला, मला गेलं पाहिजे.
मला वाटलं आज बी तुम्ही बसशीला. तुम्ही आला, इथं बसला, माझ्याशी गोष्टी केल्या, मनाला किती किती बरं वाटतं.
होय, पण आज तिकडे मीटिंग आहे.
नका सोडून जाऊ रंग महाल.
नको चंद्रकला, शब्दाने आणि सुराने माझी वाट अडवू नकोस. या असल्या मोहानं मी नको त्या पिंजऱ्यात सापडेन.
पिंजरा पण तो सोन्याचा आहे.
सोन्याचा असला तरी तो पिंजराच ना.
असं मग गुरुजी मला सांगा, पिंजरा कुणाला चुकलाय? पिंजरा हाय तर सगळं हाय. अहो माणसाचं घर तरी काय असतं म्हणता?
घर
वय माणसाचं घर येऊ बी एक पिंजराच की. माणूस कुठं बी गेला तरी त्याला या घराची वड असती का नाही? आणि ही वड असती म्हणून जगावंसं वाटतं. अहो ही एवढी रानमाळ भटकणारी पाखरं तर ती सुद्धा सांच्या पारी घरट्याकडे धाव घेतात का नाही? आणि गुरुजी भोंगाव दिवस मावळ्याला कमळाच्या पिंजऱ्यात तो स्वतःला कोंडून घेतो. हा गुरुजी एक विचार, तुमचा जीव कुठं आहे सांगा बघू.
माझा जीव?
अहो त्याला सुद्धा या कुडीच्या पिंजऱ्यातच कोंडलाय ना व. यो पिंजरा हाय म्हणून जीव हाय, पिंजरा हाय ते सगळं हाय बघा.
वा वा चंद्रकला, काय बोलून गेलेस हे. पूर्वी अशीच एकदा वीज पडताना पाहिली होती. तो सोन्याचा लोळ पाहताना डोळे दिपून गेले होते. तसंच आज वाटलं. कुठून मिळवलंस हे ज्ञान?
खरं सांगू, तुम्ही समोर दिसला आणि सरस्वती बोलली बघा.
जाऊ मी आता. बसलो असतो पण तिकडे सगळी मंडळी माझी वाट पाहत असतील. नाही, मला गेलंच पाहिजे.
तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल. तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल. पापण्यांची तोरण बांधून डोळ्यावरती, पापण्यांची तोरण बांधून डोळ्यावरती, ही नजर उधळते काळजातली फिरती, ही नजर उधळते काळजातली फिरती. जवळ यावं मला पुसावं गुपित माझं खुशाल, गुपित माझं खुशाल. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल. हुर हुर म्हणू की ओढ म्हणू ही गोड, हुर हुर म्हणू की ओढ म्हणू ही गोड, या बसा मंच की सुटल गुलाबी कोड, या बसा मंच की सुटल गुलाबी कोड. विरह जाळता मला रात ही पसरी माया जाल, पसरी माया जाल. तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महाल.
काय सांगतोस? मला नाही खरं वाटत.
आबा, मी माझ्या डोळ्यानं बघितले. चला धावतो.
लाडे लाडे आत बिन तुम्हा विनवते बाई, लाडे लाडे आत बिन तुम्हा विनवते बाई, फिरतीचा उघडला पिंजरा तुमच्या पायी, तिचा उघडला पिंजरा तुमच्या पायी. अशीच राहावी रात साजना, कधी न व्हावी सकाळ, कधी न व्हावी सकाळ. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल.
अहो ते तुमचं पाटील का कोण यायला लागलेत बघा.
पाटील अरे घात झाला.
हम्म.
तुम्ही काळजी करू नका गुरुजी, मी तुम्हाला माझ्या हातरुणात दडवते.
तुझ्या अंथरुणात?
होय, माझ्या हातरुणाची तर कोणी झडती घेणार नाही ना मग. काळजी करू नका, झोपा झोपा तुम्ही, झोप. कोण पाटील? राम राम.
आमचं गुरुजी आलं तर का इथं?
कोण गुरुजी?
होय.
काय पाटील, आणि त्यांच्या चौकशी पायी तुम्ही इकडं? वाट चुकली आपली.
नाही म्हणजे असं कळलं आम्हासनी.
अहो सांगणाऱ्याने तरी कसं सांगितलं आणि ऐकणाऱ्याने तरी कसं ऐकलं.
होय रे बाजीराव, आमची लाज काढायची राहिली होती म्हणून आम्हासनी इथवर घेऊन आलास होय?
अहो पर आबा, मी खुद्द माझ्या डोळ्याने बघितले गुरुजींनी इकडे येताना.
काय सांगतोस?
खरं सांगतो, देवा शपथ.
देवा शपथ. बरं बघतो तुझा खरंपणा.
झाली का खात्री पाटील?
हा हा, काय रे बाजीराव, कुठे आहेस गुरुजी? तुझं डोळं तपासून घ्या आधी, आणि खबरदार पुन्हा असं काय सांगशील तर. देवासारख्या माणसाला आधार घेतोस आणि वर पुन्हा देवाची शपथ घेतोस. अरे गुरुजी कोण? ऋषी मुनीसारखा माणूस तू, त्याच्याबद्दल नाही ते उठवत असा. कुठं फिरशील आहे पाप? अशा तर कुणाच्या जन्माला जाशील? कावळ्याच्या का गिधाडाच्या? हो तुमच्या. हं चला शहाणा ऐसा चला.
गुरुजी पाटील ते समज गेलं. हा?
गुरुजी कुठे चालला?
हम्म.
सगळीकडे गुरुजीला शोधायला माणसं गेले, पण अजून कुठे पत्ताच नाही. काय समजत नाही. अरे तेव्हा गुरुजी आलं. गुरुजी, गुरुजी, गुरुजी,
तुम्ही बोलवून बघितलं?
तर झझाट केलं तर कोणासंग बोलायचं तयार नाही.
एक धरणं धरावं तसं नुसतं देवामोर बसून नाही तर तोंड उघडून कुणासंग बोलतच नाही.
अहो बोलत्याल कसं, आज त्या देव माणसावर आपण घेऊन नाही ते आगाव घेतलंय बघा.
बरोबर आहे, जीवाला लागण्यासारखंच आहे.
तर हो, कुणावर बी अशी राड उडवायची म्हणजे काय, हे काय साधं किटाळे होय? होय होय, चुकीच झाली आपली. आपण काय बी मागं मोहर बघितलं नाही, त्यांना बघायला थेट पालावर गेलो. त्यांच्या जीवाला कसलाच चटका लागला असेल.
मंडळी, आपण चुकलोय.
तर गुन्हा झाला नाही.
खरं आहे, आपण संधी म्हणून जाऊ आणि त्यांची माफी मागू.
होय होय, आता आपण हात जोडून इनवूनच सांगायला पाहिजे त्यासनी.
होय, तसंच करूया.
गुरुजी, हो गुरुजी, निदान मला तरी खरं सांगा. मी माझ्या खुद्द डोळ्याने बघितलंय. बोला, गेलता का नाही पालावर? अहो, तोंड उघडून खरा खरा बोला की. काही सोंग लावल्यात. हा, आपलं बिंग फुटायला नको म्हणून हे मौन धरलं होय. अरे वा गुरुजी, एवढं ढोंगी असशील असं वाटलं नव्हतं मला. हे सगळी सोंग सोबतात तुम्हाला, सोबत नाही आणि जमत नाही ते आम्हाला. का तर आम्ही पडलो कान फाटे. आभा, हे
कारण तू काय तिथं आणि काय करायला लागलाय?
गुरुजी पालावर जाऊनच्या जाऊन खोटं बोलतात.
अरे जनाची नाही निदान मनाची तरी राह धर की.
आबा, मी माझ्या डोळ्याला बघितलं गुरुजी पालावर गेलं होतं. गुरुजी, तुमच्या समोर देव आहे, खरं असशील तर देवावरती हात मारून सांगा, नाहीतर मी तरी सांगतो.
काय सांगतोयस तू? तू किती मिटाला जागणार आहेस ठावा हाय मला.
अहो, हे किती मिटाला जागल्या ते बी माहित आहे मला. तिथं संभाविताचा आव आणायचा आणि तिकडे पालात जाऊन तमाशगिरबाईची लढा गोटायची.
चुप हराम.
गुरुजी, आता बदला घेतल्याशिवाय राहणार नाही मी.
अरे जा जा, पुन्हा यांच्या वाटेला गेलास तर याद राख. गुरुजी, हा हो गुरुजी, आम्ही नाही त्या ठिकाणी तुमच्या चौकशीला जायला नव्हे होत. आम्ही अडाणी आहे, गावाला लेकर समजा आपले, आणि एवढी चुकी पदरात घ्या गुरुजी. हो गुरुजी.
मैफिलीतल्या गर्दी मधनं डोळ करून तिरक, अग बाई बाई डोळ करून तिरक, आणि माझ्याकडं बघू नका सारखं.
वा वा बाई. हं. वा.
ए चंद्रा, चल गाणं कसं झक्का झालंय बघ. चल तालमीला बस चल. आता उगच बघायला लागले. अगं हे काय लावलंय ते? गेले चार दिवस तालीम सोडली, सगळं सोडलं आणि कुणाची एवढी वाट बघायला लागली?
अगं अक्का, बक्की कशी झुरणी लागल्या कत करा लागली.
म्हणजे काय जीव जडलाय म्हणायचा का काय त्या गुरुजीवर तुझा?
आत्ता काय शंकी आहे वय?
गुलब्या.
वय का चंद्रकले, विसरलीस वय तू? अगं जेना आपला पान उतारा केला होता, जेना आपल्या पाली उचकटल्या होत्या, त्याचा पुरा नक्षा उतरणार होतीस नव तू? अगं त्याला आपली सावली बनवून तुझ्या मागणं यायला लावणार होतीस नव तू? अगं हातात तुंतुन देऊन नाही फडात उभा केला तर नावाची चंद्रकला नवा असं म्हणाली होतीस की ग तू? आईता पालीत गावला होता तवाच त्याला धरून दिला असता म्हणजे पाटला देखत चांगली त्याची नाचक्की झाली असती.
तवा त्याला आपल्या हातरुणात दडिवला. म्हणतात ना व, माया लुटली आणि झाकणी फुटली. हं, आता कुठला येत ते?
येईल येईल.